राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी शुभम चौरे. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. बाशेट्टी प्रकरणी चौघांचेही खुलासे आयुक्तांकडे दाखल. मजूर फेडरेशन निवडणूक, मतदारांचा अशोकरावांवर विश्वास, खतगावकर चिखलीकर गटाचा धुव्वा. नांदेड शहरासह जिल्ह्यात पावसाची हजेरी, जिल्ह्यात एकशे एक्क्याऐंशी मिलीमीटर पावसाची नोंद. साहित्यिक, लेखक, विचारवंतांची दोन ऑगस्ट रोजी नांदेडात बैठक. पालकमंत्री दिवाकर रावते आज लावणार आषाढी महोत्सवास हजेरी. देगलूरात धाडसी चोरी, पोलीस पुन्हा अपयशी. आता बातमीपत्र विस्ताराने. देगलूर शहरात गेल्या तीन महिन्यांपासून चोरट्यांचे चोरी करण्याचे प्रकार वाढले असून त्याचाच तपास अद्याप लागलेला नसताना आता नव्याने दिनांक तेवीस सात दोन हजार पंधराच्या रात्री दोनच्या सुमारास ईदगाह मैदान परिसरातील रहिवासी शफीकुर रहमान अन्सारी ह्याच्या घरात पाच सशस्त्र चोरट्यांनी प्रवेश केला. वरांड्यात झोपलेल्या मरियमबी इब्राहिम या मोलकरणीस आवाजाने जाग आली असता चोरट्यांनी चुप राहण्यास सांगितले. वरांड्यात येण्याच्या तीन खोल्यांचे दरवाजे बाहेरून लावले. या खोल्यांमध्ये शफीकुर रहमान यांचे भाऊ व भाऊजई, मुले, वडील झोपले होते. दुसऱ्या खोलीमधील कपाट फोडून अमुके, झुमके, रिंग, अंगठी, चांदीची चेन व पन्नास हजार रुपये रोख दोन लाख पंच्याहत्तर हजारांचा ऐवज लंपास केला. मोलकरणीच्या अंगावर पांघरून टाकून तिथे हलायचे नाही व शांत पडून राहण्याची ताकीद चोरट्यांनी दिली. चोवीस सात रोजी सायंकाळी पाच वाजता श्वान पथक दाखल झाले. शफीकुर रहमान यांच्या तक्रारीनुसार देगलूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लाचखोरीचा आरोप असलेले मनपाचे शहर अभियंता माधव बाशेट्टी यांच्याविरुद्ध न्यायालयात अभियोग दाखल करण्याच्या प्रस्तावासंदर्भात काल आयुक्तांनी नोटीस बजावलेल्या चौघांना आज शुक्रवारी विनाविलंब आपले खुलासे आयुक्त सुशील खोडवेकर यांच्याकडे सादर केले. सादर झालेल्या खुलाशाचा अभ्यास करून त्यानंतर पुढील कार्यवाही करायची किंवा नाही याबद्दल निर्णय घेण्यात येईल असे आयुक्तांनी सांगितले. लाचखोरीच्या प्रकरणात बाशेट्टी यांना निलंबित करण्यात आल्यानंतर त्यांना पुन्हा कामावर घेण्याची सर्वसाधारण सभेची शिफारस मान्य करणे, बाशेट्टी त्यांच्या विभागीय चौकशी प्रस्तावित करण्यात दिरंगाई करणे, तसेच लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला बाशेट्टी यांच्या विरुद्ध अभियोग दाखल करण्यासाठी परवानगी देण्याचे प्रस्ताव चुकीच्या पद्धतीने सर्वसाधारण सभेकडे पाठवणे असा ठपका लावून आस्थापन विभागाचे तत्कालीन उपायुक्त वाघमारे, सहाय्यक आयुक्त संजय जाधव, कार्यालयीन अधीक्षक जमील अहमद व लिपिक साईनाथ मुजीरदार या चौघांनी काल गुरुवारी कारणे दाखवा नोटीस बजावून चोवीस तासात खुलासा सादर करण्याचे निर्देश आयुक्तांना दिले होते.
शेतकऱ्यांच्या आत्महत्येसाठी प्रेम प्रकरणे, कौटुंबिक कलह आणि व्यसनाधीनता जबाबदार असल्याच्या संदर्भात केंद्रीय कृषी मंत्री राधामोहन सिंग यांनी केलेले विधान संतापजनक आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायची नाही, त्यांना भरीव मदत करायची नाही आणि वरून अशी अवमानजनक विधाने करणे म्हणजे शेतकऱ्यांच्या जखमावरून मीठ चोळणे असल्याचे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष खासदार अशोकराव चव्हाण यांनी म्हटले आहे. केंद्रीय कृषी मंत्री राधामोहन सिंह यांच्या वादग्रस्त विधानासंदर्भात आज गांधी भवन येथे प्रतिक्रिया व्यक्त करताना ते म्हणाले, या विधानातून मोदी सरकारची शेतकरी विरोधी मानसिकता अधोरेखित होते. नरेंद्र मोदी यांनी निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना अनेक आश्वासने दिली. शेतकऱ्यांना न भूतो न भविष्यती असे प्रकारची मदत करण्याचे आश्वासन देण्यात आले. शेतीमालाला उत्पादन खर्चांवर पन्नास टक्के मिळेल इतका भाव देण्याचे शब्द दिला. महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाने कर्जमाफीचेही आश्वासन दिले. प्रत्यक्षात केंद्र आणि राज्यातील दोन्ही सरकारनी शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडले आहे. केंद्रीय कृषी मंत्री राधामोहन सिंग यांनी पूर्वी महाराष्ट्रात केवळ तीनच शेतकरी आत्महत्या झाल्याचे विधान संसदेत केले होते. त्यानंतर हे नवीन विधान शेतकऱ्यांच्या बद्दल अज्ञानाची आणि अनास्थेची प्रचिती देते. शेतकऱ्यांच्या बाबत इतक्या उदासीन असलेल्या व्यक्तीला कृषी मंत्री पदावर राहण्याची काहीही अधिकार नसून तातडीने त्यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष खासदार अशोकराव चव्हाण यांनी केली आहे. राज्याचे माजी मुख्यमंत्री व प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष खासदार अशोकराव चव्हाण यांच्या विरोधात विचारांना तिलांजली देऊन एकत्रित आलेले माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर व आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी मोड बांधून तयार केलेल्या बँक आघाडी पॅनलचा मजूर फेडरेशन निवडणुकीत धुव्वा उडाला आहे. या निवडणुकीत काँग्रेस पक्षाने आपले निर्विवाद वर्चस्व सिद्ध केले. पंधरापैकी बारा जागांवर काँग्रेस उमेदवार विजयी झाले असून बँक आघाडीसह फक्त दोन तर मोहन पाटील टाकळीकर गटास पूर्वीचे बिनविरोध निघालेल्या केवळ एक जागेवर समाधान मानण्याची वेळ आली. जिल्हा बँकेच्या विजयामुळे हवेत असलेल्या सर्वपक्षीय नेत्यांना मतदारांनी जमिनीवर आणले असून नांदेड जिल्ह्यावर केवळ प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष व माजी मुख्यमंत्री खासदार अशोकराव चव्हाण यांचे वर्चस्व असल्याचे पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे. मतदारांनी भरभरून प्रेम केलेल्या काँग्रेस पक्षाला आज नशिबानेही उदंड साथ मिळाली. आजच्या निकालामध्ये नांदेड आणि नायगाव या दोन ठिकाणी काँग्रेस उमेदवार व प्रतिस्पर्ध्यास समसमान मते पडली. त्यामुळे ईश्वरी चिठ्ठीवर त्यांचे नशीब आजमावण्यात आले. यामध्ये नांदेड उत्तरमधून काँग्रेसचे प्रतापराव कदम व नायगावमधून काँग्रेसचे पिलगुंडे यांची ईश्वरी चिठ्ठी निघाल्यामुळे नशिबाचाही काँग्रेसला साथ होती असे म्हणावे लागेल. वेळ झाली आहे एका छोट्याशा विश्रांतीची. आपण ऐकत रहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale.
Heart shape chocolate, lip shape chocolate.
Happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंगमध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. गेल्या महिनाभरापासून हुलकावणी देणाऱ्या पावसाने गेल्या दोन दिवसापासून नांदेड शहरासह जिल्ह्यात सर्वदूर दमदार हजेरी लावली आहे. काल गुरुवारी रात्री शहर परिसरा परिसर आणि आज शुक्रवारी रात्री चांगला पाऊस झाला. त्यामुळे काही प्रमाणात समाधान व्यक्त केले जात आहे. संपूर्ण मराठवाड्यात पावसाने दडी मारल्याने खरीप हंगामाची पिके सुकू लागली होती, तर दुबार पेरणीचे संकटही अगदी आणखी गडद होत चालले होते. गेल्या आठ दिवसांपासून ढगाळ वातावरण होऊन पाऊस होणार असे वातावरण असतानाच सोसाट्याच्या वाऱ्यामुळे पावसाचे निर्माण झालेले वातावरण विरळ पुन्हा जैसे ते परिस्थिती होत होती. पंचवीस जून पर्यंत पाऊस झाला होता. त्यानंतर गेल्या चार दिवसांपासून पुन्हा पावसाने हजेरी लावली आहे. नांदेड जिल्ह्यात एकशे एक्क्याऐंशी मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. जनहित साहित्य सेवा मल्ट्रेड कंपनीच्या वतीने सर्व स्तरातील साहित्यिक, लेखक, विचारवंतांची रविवार दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार पंधरा रोजी दुपारी एक वाजता हॉटेल जी एन एक्झिक्युटिव्ह, विमानतळ रोड, वसंतराव नाईक चौक, नांदेड येथे बैठक आयोजित करण्यात आली आहे. साहित्यिक, लेखक, विचारवंत यांनी लिहिलेल्या पुस्तकांना प्रकाशित करण्यासाठी प्रोत्साहन आणि ग्रंथालयांना ना नफा ना तोटा या तत्वावर ग्रंथ वितरण करण्यासाठी जनहित साहित्य सेवा एक दुवा म्हणून काम करणार असून मार्च दोन हजार सोळा पर्यंत पन्नास साहित्यिक सभासदांचे भाग स्वीकारून त्यांची पुस्तके प्रकाशित करण्यात येणार आहे. तसेच पाचशे शासनमान्य ग्रंथालयांना कंपनीच्या नियमाधीन शंभर टक्के उधारीवर ग्रंथ पुरवठा करण्यात येणार आहे. या बैठकीत साहित्यिकांनी आपल्या प्रकाशित अप्रकाशित साहित्यासह सकाळी अकरा वाजता उपस्थित राहून नोंद करावी असे आवाहन जनहित साहित्य सेवाचे बी जी देशमुख, प्राचार्य रावसाहेब शेंदारकर, चंद्रप्रकाश देगलूरकर, गोविंदराव सिंदीकर यांनी केले आहे. राज्याचे परिवहन मंत्री तथा नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री दिवाकर रावते एक दिवसाच्या नांदेड दौऱ्यावर येत असून त्यांच्या दौऱ्याचा कार्यक्रम पुढील प्रमाणे आहे. शनिवार दिनांक पंचवीस जुलै रोजी दुपारी एक वाजता पांढरकवडा, जिल्हा यवतमाळ येथून शासकीय मोटारीने नांदेडकडे प्रयाण. सायंकाळी पाच वाजता नांदेड येथे आगमन व आमदार हेमंत पाटील यांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त शंकरराव चव्हाण प्रेक्षागृह येथे आयोजित केलेल्या आषाढी महोत्सव कार्यक्रमास उपस्थिती लावणार आहेत. सायंकाळी सात वाजता नांदेड येथून शासकीय मोटारीने औरंगाबादकडे प्रयाण करतील.
शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळल्यानंतर कृषिमंत्र्यांची सावरासावर. भाजपने स्वबळाची भाषा काश्मीरमध्ये करावी - उद्धव ठाकरेंचा अमित शहांना टोला. सेनेला महानगरपालिका चालवता येत नाही, म्हणतात एकहाती सत्ता द्या - नारायण राणे. तर परिणामांना सामोरे जा - उदयनराजेंचा आव्हाडांना घरचा आहेर. मुंबई पुणे एक्सप्रेसवर दुरुस्तीचे काम चालू असेपर्यंत लहान वाहनांना टोलमाफी. सुविचार: हिंसा हे जगातील सर्वात मोठे पाप आहे, मग ते एखाद्या माणसाची असो वा पशुची. निखिल कदम, नमस्कार लाईव्ह वाचक. आजचे वाढदिवस: सुभाष शिंदे, ऋषिकेश सुर्वे, महेश कासट, सचिन आरगडे, बाळासाहेब ना बांगर, साधना देशमुख, गणेश कोऊरवार, वैभव चावरकर, राजेश कल्याणकर, रमेश पोद्दार, परमेश्वर पवार, रीमा मुंदडा, राज गायकवाड, रामप्रसाद सूर्यवंशी, पद्मसिंग वडजे, शंकर हंबर्डे, प्रशांत धूत, संदीप चव्हाण, बालू गिरम, किशन गायकवाड, श्वेता काळे. निधन वार्ता: कमलाबाई आनंदराव पाटील, गोपाळ पाटील लुंगारे, मंगलाबाई संतोष इंगळे, राधाबाई विश्वनाथ बिस्कलवार, अमृताबाई चेनाजोलू. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. बाशेट्टी प्रकरणी चौघांचेही खुलासे आयुक्तांकडे दाखल. मजूर फेडरेशन निवडणूक, मतदारांचा अशोकरावांवर विश्वास, खतगावकर चिखलीकर गटाचा धुव्वा. नांदेड शहरासह जिल्ह्यात पावसाची हजेरी, जिल्ह्यात एकशे एक्क्याऐंशी मिलीमीटर पावसाची नोंद. साहित्यिक, लेखक, विचारवंतांची दोन ऑगस्ट रोजी नांदेडात बैठक. पालकमंत्री दिवाकर रावते आज लावणार आषाढी महोत्सवास हजेरी. देगलुरात धाडसी चोरी, पोलीस पुन्हा अपयशी. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.